हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आता लवकर लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आजची महत्त्वाची योजना म्हणजे लाडक्या भावांना स्टायपंड मिळणार आहे. लाडक्या भावांना आता स्टायपेंड असं ते म्हणतात आणि ही मुख्यमंत्र्याची पंढरपुरात घोषणा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा लाडका भाऊ अशी ते योजना आता या नावाने ओळखल्या जाते. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण होती ना, तर बहिणींना बाहेर मजा वाटे. आता मुख्यमंत्री लाडका भाऊ झाला तर दोघे बरोबर झाले. असं समजून घ्या तुम्ही. थोडंसं तात्पुरतं मनामध्ये काही द्वेष कलश बाळगू नका. बघा, या योजनेसाठी 5500 कोटींची तरतूद, पण या योजनेमध्ये मुलींनाही सहभागी होता येतं, ही आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना आत्मनिर्भर बनवण्यात येत आहे. या योजनेत लाडक्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. या योजनेचा अभूतपूर्व प्रतिसादानंतर आता लाडक्या भावासाठी योजना आणली आहे. यात बेरोजगार तरुणांना 12वीनंतर 6000, तर डिप्लोम्यानंतर 8000 व पदवीधर धारकासाठी 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता म्हणजे स्टायपंड देण्यात येणार असल्याचा घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली. गेल्या 28 जून रोजी विधिमंडळात मंजूर झालेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली. बघा, कोणती? तर मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 28 जूनला विधिमंडळात मंजूर करण्यात आली होती. त्याच योजनेचे नामकरण करत मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण योजनेलाच त्यांनी आता लाडका भाऊ योजना असं नामकरण केलं आहे. ओके. पंढरपूर येथील भक्ती मार्गावर बांधण्यात येणाऱ्या राजर्षी शाहू छत्रपती महाराज राजर्षी छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजन प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार भरत गोगावले, आमदार समाधान आवताडे, शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना नेते राजू खरे, सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, दीपक वादळेकर, नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधना भोसले, अमरजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव. पुढील बातमी पान नंबर 2वर पाहू. तर अशी मिळणार रक्कम कशी मिळणार? तर 12वी उत्तीर्णासाठी 6000, डिप्लोमाधारकासाठी 8000, पदवीधारकासाठी 10,000. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. लाडक्या भावांनाही वाऱ्यावर न सोडता ही योजना आणली. ही योजना राबवणारे महाराष्ट्रातील पहिले राज्य आहे असे एकनाथ शिंदे म्हणतात. आता या योजनेसाठी नेमके काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहे हे बघा. मुख्यमंत्री तुम्हाला दिसतात, त्यांच्या सौभाग्यवती असेल त्या आणि हे लोक मंडळी. ओके, विठ्ठल माऊलीची पूजा करताना त्यांनी तिथूनच घोषणा केली म्हणते, तर पाहून घ्या चित्र. योजनेसाठी आवश्यक पात्रता पण सांगितलं आहे. उमेदवाराचे वय जे आहे ते 18 वर्षे असणे आवश्यक आहे, म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी नसावे. 12वी उमेदवार 12वी उत्तीर्ण किंवा ITI असला पाहिजे, पदविका असली पाहिजे किंवा पदवी आणि पदव्युत्तर असला पाहिजे. म्हणजे 12वी असला तरी चालेल, ITIवाल्यांना चालेल. पदविका म्हणजे समजा तुमच्याकडे डिप्लोमा फिप्लोमा असेल एखाद्या इंजिनिअरिंग फिंजिनिअरिंगचा किंवा BA BAचा, तरी ते तुम्ही लायबल ठरू शकता, कारण त्यांनी इथं पदवी सांगितलेली नाही कोणती असावी म्हणून, पण पदवी पाहिजे. हां, पोस्ट ग्रॅज्युएशन असावा, पदव्युत्तर असावा. शिक्षक चालू असताना किंवा शिक्षण चालू असणाऱ्यांना मात्र या योजनेचा लाभ घेता येणार नाही. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याचे आधार नोंदणी असावी, बँक खाते आधारशी लिंक केलेले असावे, संलग्न असावे. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. ओके, नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतर संबंधित उमेदवाराकडून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळणार. म्हणजे तुम्ही तुमचे प्रशिक्षण पूर्ण केलं तर तुम्हाला ज्या उद्योगाने तुम्हाला प्रशिक्षण दिलं, ज्या कंपनीने दिलं, त्या कंपनीकडून किंवा उद्योगाकडून तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहेत. ओके, तर बघा छोटीशी आता छोटीशी बातमी पाहूया. पंढरपूर म्हणजे काय, तर हे पंढरपूर, या पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची, ओके, विठ्ठल रुक्माईची किंवा विठ्ठल रुक्मिणीची महापूजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या पत्नी लता शिंदे व मानाचे वारकरी बाळू शंकर अहिरे, त्यांच्या मिसेस आशाताई बाळू अहिरे यांच्या हस्ते संपन्न झाली. ही महत्त्वाची गोष्ट होती. ओके, हे बघा, ओके, हे बाळू अहिरे त्यांच्या सौभाग्यवती, मुख्यमंत्री साहेब त्यांच्या सौभाग्यवती. ठीक आहे, अशा प्रकारची ही योजना होती. पेज नंबर 2 कोणी पाहत नाही, एवढीच बातमी मोठी झाली. तर तुम्हाला ही आपली बातमी आवडली असेल लवकरच तर पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब वाढवा. भाऊ, आपलं सबस्क्रिप्शन जरा कमी आहे, करून टाका 2-3 लाखापर्यंत भराभर आजच. ओके, तर एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खरंच देईन का एवढे जनतेले पैसा?